जुन्नर तालुक्यातील सोमतवाडी आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या आढळल्यानं खळबळ उडाली. सेंट्रल किचनच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांना जेवण पुरवलं जातं. मात्र वारंवार निकृष्ट अन्न पुरवलं जात असल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ केला जातोय का, असा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. मुलांना पुरवलेल्या निकृष्ट जेवणाची तातडीनं विल्हेवाट लावल्यानं मोठा अनर्थ टळला असला तरी आदिवासी विभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
त्यांची जी कोठी कोठी वगैरे आहे ती स्वच्छ आहे की नाही, तिथून ते धान्य दिलं जातं, ते के- कसं किलो देतात, कसे साफसफाई करून पुढे पाठवलं जातं का नाही, त्याच्यावर काही टॅप वगैरे लावलाय का, ते चेक केलं पाहिजे त्यांनी. तिथनं मग जेवणाला दिल्यानंतर जेवण कोण तिथनं जेवण आल्यानंतर त्या गाडीला वातानुकूलित गाडी आहे का, एअर कंडिशनमध्ये आहे किंवा नाही, त्या पहिलं त्यांनी चेक केलं पाहिजे.
ही अतिशय चुकीची पद्धत आहे. या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी लय नाकानी कांदे सोलण्यापेक्षा माझं असं मत आहे, ही परिस्थिती येऊन पहा. आणि जर कोणाला वाटत असेल का आम्ही राजकारणासाठी ना वीस वर्ष आम्ही काम करतोय, राजकारण विजकारण आम्ही काय करीत नाही. पहिली गोष्ट ही जी पद्धत आहे, आश्रमशाळेमध्ये यायचं मग शूटिंग करायची नाही, ही दलदल दाखवायची नाही का लोकांना आपण.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.